आपल्याकडे दुर्दैवाने फक्त गोष्टींमध्ये अडकतं. शिवनेरीचा जन्म, मग त्यानंतर पुण्याला आले, मग त्यानंतर शिवनेरी इथे.
आणि ते शिकवलं पण आणि सांगितलं पण ते गोष्टी रूपातच जातं. त्याच्यामुळे ते खरंच आहे का याचा कोणी
नाही, नाहीच आहे ना. म्हणजे गंमत म्हणून सांगतो आता, महाराजांच्या शिस्तीचं मोठेपण म्हणून रचलेली स्टोरी की गडाचे दरवाजे सूर्यास्ताला बंद व्हायचे, याच्यातून निर्माण झालेली ती कथा आहे की जिनी गडावर हिरकणी घडलेलीच नाही. असं काही नाही. रायगडावर मी फिल्म केली, असं काही नाहीये.
बर.
असा इतिहासच नाही कुठेही. पण लिहिलं गेलं. किंवा महाराज आग्र्याहून सुटले, मिठाईचे पेटरे बिटरे काही नव्हते, चक्क लाच देऊन आलेत महाराज. आणि त्यासाठी किती हुंडा वटवल्यात याचे सुद्धा पुरावे आहेत. अगदी औरंगजेबाच्या वजीराला आणि त्याच्या बायकोला सुद्धा लाच दिलेली आहे महाराजांनी. आणि मोहसिन खान का मोहीन खान नाव आहे बहुतेक त्याचं, त्याच्याकडनं अधिकृत शिक्क्याचे परवाने घेऊन सगळे बाहेर पडले. स्वामी परमानंद 5 हत्ती घेऊन शेवटचे गेले, त्याच्या परवान्याची खूण सुद्धा आहे अजूनही.
<laughs>
पण गोष्टी रूपात करताना मग ते जरा लोकांना रंजक करून सांगायला लागतं. मग ती रंजकता आली की इतिहासाला कुठेतरी थोडस छेद.